नमस्कार. या घटकात आपण अंगणवाडीतील वातावरणाविषयी शिकणार आहोत. लहान मुलं शिकतात कशी? तर स्वतः अनुभव घेऊन विविध गोष्टी व पदार्थ हाताळून. त्यांच्यावर ताण आला तर त्यांचे शिकणे थांबते. त्यामुळे अंगणवाडीत त्यांना असे प्रेरणादायी तसेच सुरक्षित व सौहार्दपूर्ण वातावरण उपलब्ध करून देणे महत्त्वाचे आहे. या घटकात तुम्ही खालील गोष्टी शिकाल. अंगणवाडीत सुरक्षित, प्रेरक व सौहार्दपूर्ण वातावरण कसे निर्माण करावे आणि अंगणवाडीत अशा वातावरणाची काय गरज आहे. अंगणवाडीच्या वातावरणाचे दोन प्रमुख घटक असतात. एक भौतिक वातावरण आणि दुसरा सामाजिक वातावरण. भौतिक वातावरणाचे पुन्हा दोन भाग पडतात, वर्गाच्या बाहेरील भौतिक वातावरण आणि वर्गाच्या आतील भौतिक वातावरण. वर्गाबाहेरील भौतिक वातावरणात अंगणवाडीचा परिसर, मैदान, पिण्याचं पाणी, शौचालय, मैदानावरील खेळणी यांचा समावेश होतो. अंगणवाडीचा परिसर स्वच्छ असावा. खेळाचं मैदान सपाट हवं. त्यातल्या काही भागावर तरी सावली हवी. पिण्याच्या पाण्यासाठी पिंप, फिल्टर किंवा नळ असावा. मुलांना सहज वापरता येईल असे लहान आकाराचे शौचालय असावे व त्यात पाण्याची सोय असावी. मैदानावर मुलांना खेळण्यासाठी वाळू असावी, घसरगुंडी, झोपाळा यासारखी खेळणी असावीत व ती सुस्थितीत असावीत. आता आपण वर्गाच्या आतील भौतिक वातावरण पाहू. वर्गात मुले आणि शिक्षकांसाठी पुरेसं फर्निचर असावं. ते गरजेनुसार मांडता यावं, शक्यतो बाक नसावेत. मुलांना वर्गात मोकळेपणानं हालचाल करता यावी. भिंतींवर प्रकल्पाला अनुसरून गाण्याचे तक्ते व मुलांचे चित्रे, स्वलिपीतलं लेखन इत्यादी काम असावं. वर्गात खेळाचे कोपरे मांडावेत. वर्गात भाषा, कला, घरकुल, ठोकळे, गणित व विज्ञानाचे कोपरे असावेत. कोपऱ्याचं साहित्य नुसतं टोपलीत भरून न ठेवता नीट मांडून ठेवावं. भातुकलीचा कोपरा किंवा ठोकळ्यांचा कोपरा जिथे खेळताना आवाज होऊ शकतो त्यापासून वाचनालयाचा कोपरा दूर असावा.
आता आपण अंगणवाडीच्या सामाजिक वातावरणाबद्दल बोलूया. अंगणवाडीतील वातावरण निर्मळ व बालविकासास आणि मुलांच्या शिकण्यासाठी पोषक हवं. त्यासाठी अंगणवाडी सेविकेने काही गोष्टी जरूर करायला हव्यात तर काही गोष्टी टाळायला हव्यात. वर्गाच्या आतील वातावरण सौहार्दपूर्ण राहावं यासाठी अंगणवाडी सेविकेने काय करावं ते आपण पाहू. मुलांना नेहमी नावाने हाक मारावी. सर्वांनी वर्गात हळू आवाजात बोलावं. सेविकेसह सर्वांनी वर्गाचे नियम पाळावेत. वर्गाचा नित्यक्रम असावा. मुलांच्या साक्षरतेच्या प्रत्येक प्रयत्नाचं कौतुक करावं. मुलांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकावं. मुलांना व पालकांना आदर दाखवावा. मुलांचा सन्मान जपावा. वर्गात नेहमी सकारात्मक भाषा वापरावी. छोट्या व स्पष्ट सूचना द्याव्यात. वर्गाच्या आतील वातावरण सौहार्दपूर्ण राहावं यासाठी अंगणवाडी सेविकांना काही गोष्टी टाळणं आवश्यक आहे. त्या अशा: दोन मुलांच्यात तुलना करू नये. मुलांना दीर्घकाळ आपल्या पाळीची वाट बघत बसवून ठेवू नये. मुलांनी विशिष्ट भाषेतच बोलावं असा आग्रह धरू नये. मुलांना कटू बोलणे, टोमणे मारणे, मारणे, भीती दाखवणे पूर्णतः टाळावे. पालक त्यांची वेगळी संस्कृती व भाषा याबद्दल अनादर दाखवू नये. सौहार्दपूर्ण वातावरणात गृहभाषेचं महत्त्व हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. शैक्षणिक धोरण आणि राज्य शैक्षणिक आराखडा यामध्ये पायाभूत स्तरासाठी गृहभाषेचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. अंगणवाडीत मुलांना आपल्या गृहभाषेत बोलण्याचे संपूर्ण स्वातंत्र्य असावे. अंगणवाडी सेविकेने मुलांच्या भाषेतील निदान काही शब्द शिकून घ्यावेत व वापरावेत. गृहभाषा स्वीकारल्याने मुलांचा आत्मसन्मान वाढतो. शाळेतील मुलांच्या गृहभाषेच्या वापराने मुले तणावमुक्त होतात. आता आपण पाहू की अंगणवाडीत सुरक्षित, प्रेरक व सौहार्दपूर्ण वातावरणाची गरज का आहे. सुरक्षित आणि प्रेरक वातावरण हे या स्तरावरील विकास आणि अध्ययनाचा पाया असते. मुले जेव्हा प्रत्यक्ष खेळत असतात आणि साहित्य किंवा वस्तू प्रत्यक्ष हाताळत असतात तेव्हा ती सर्वात चांगली शिकतात.
प्रेरक व सौहार्दपूर्ण वातावरणासाठी अंगणवाडी सेविकेला काही तयारी करावी लागते. ही तयारी काय करावी लागते ते आपण पाहू. मुलांच्या आवडीनिवडी व गरजा लक्षात घेऊन ठोकळे, रंगीत खडू, कागद, शाडूमाती, पुस्तकं, पझल्स, वर्गीकरणाचे खेळ, शिवणपाटी, मॅचिंगचे पत्ते इत्यादी अनेक खेळ वर्गात उपलब्ध करून द्यावेत. परिसरात सहज आढळणारे बिया, खडे, चिंचोके, वाळू, पाने, गुंजा, बटणे, लोकर, दोरे, आईस्क्रीमच्या काड्या इत्यादी साहित्य मुबलकपणे उपलब्ध करून द्यावे. अंगणवाडी सेविकेची भूमिका. अशा प्रकारे प्रेरक, सुरक्षित व सौहार्दपूर्ण वातावरण निर्मितीनंतर सेविकेची अंगणवाडीत काय भूमिका असते? मुलांना खेळाची निवड करण्याचे व खेळाबद्दल काय, कसे, किती वेळ व कुणाबरोबर खेळायचे हे निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य द्यावे. मुले खेळत असताना त्यांचे निरीक्षण करून त्यांचे शिकणे व विचार प्रक्रिया अभ्यासाव्यात. मुले मैदानावर खेळताना त्यांच्या खेळात सक्रिय सहभाग घ्यावा. मुलांचे काम आळीपाळीने फलकावर लावावे. आज आपण अंगणवाडीत प्रेरक, सुरक्षित व सौहार्दपूर्ण वातावरणाची गरज व निर्मिती याविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून शिकलो. धन्यवाद.